आणि नमस्कार, आता आपण आलेलो आहोत आमच्या आप्पांच्या गोठ्यावर आणि इथे ही आहे आमची संस्कृती. संस्कृती बाई, इकडे बघ. नमस्कार. बघा, ही आपल्या गावची सर्वात शोभा आहे आपलं. बघा, या Appanche आमच्या हे छोटं वासरू झालेलं आहे बघा.
दादा नको दादा.
काय नाही करत आई. हे बघ, हे पण आता फोटो काढण्यासाठी पुढे यायला लागलेत.
माझा गाड, माझा गाडी इकडे इकडे इकडे.
काय करतोयस बाबा?
फोटो काढ.
काढतो काढतो.
गेली खाली.